मुंबई शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा मुंबई शहराची तुंबई झाली आहे. रस्त्यांवर पाणी साचलं असून अनेक भागात वाहतूक ठप्प झाली आहे. पालिकेने यापूर्वी रस्त्यांवर केलेल्या खड्डे बुजवण्याचं काम आता पावसाबरोबरच वाहून गेल्याचं चित्र समोर आलंय. डांबरासकट या रस्त्यांवरील खड्ड्यांचं डांबरीकरण पावसाच्या पाण्यात वाहून गेलं असून विक्रोळी कन्नमवार नगरात तर 7 ते 8 फूट खोल खड्डे पडल्याचं दृश्य समोर आलंय. या खड्ड्यांमुळे वाहन चालक त्रस्त झाले आहेत. रिक्षा चालकांचे अपघातही या खड्ड्यात झाले आहेत. इतकंच नाही तर या परिसरात गणेश उत्सव मंडळाचे गणपती बाप्पाचं आगमन सुद्धा याच खड्ड्यातून झालं आहे. तरी सुद्धा पालिकेकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय.
माझं नाव आहे सुरेश पवार. मी कन्नमवार नगर 2मध्ये राहतो. 15 ऑगस्टपासून जे खड्डे पडलेले ते यात प्रतिनिधी, नगरसेवक असू दे, आमदार असू दे, कोणी बघायला तयार नाही आहे. पण यांच्याकडे एवढे पैसे आहे की बॅनरसाठी करोडो रुपये खर्च करतात. एवढे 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 मोठे खड्डे झालेले आहे. 15 ऑगस्टच्या दिवशी एक शॉपिंग सेंटरला एक रिक्षावाला पडला, त्याचा हाऊसिंग तुटला, त्याचा तोंड फुटला, सगळं फुटलं. आम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलो. हा, यांच्याकडे फक्त बॅनर बांधायलाच पैसे आहे का? हा, काय ते ते एकनाथ शिंदे फक्त खोक्यासाठी पैसे दिले का यांना? हा, लोक मरायचं काय खड्ड्यामध्ये?
ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.